हॅलो हॅलो, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या शाहिरांच्यासाठी. खरं तर त्यांनी आपल्या शाहिरीमधून स्त्री वर्गाचा संपूर्ण प्रवास या ठिकाणी मांडला. मला सांगायचं आहे असं की आज मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सिद्धी राजू वस्त्रे, एक 23 वर्षीय महिला, एक उच्च शिक्षित महिला आज मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाला उभी राहिलेली आहे आणि हाच खरा जिजाऊ सावित्रींच्या लेकींचा तेजोमय प्रवास आहे. एकदा सिद्धिताईंच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी आणि 23 नोव्हेंबर 2024 ला आपला मोहोळ तालुका खऱ्या अर्थाने या गुलामगिरीतून मुक्त झाला, एक नवीन पुरोगामी विचाराचा आमदार आपल्या मोहोळ तालुक्याला मिळाला आणि त्याच स्मरणार्थ मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन आणि त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज नगर परिषदेच्या प्रचाराचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या हस्ते आज या ठिकाणी होत आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपली बैठक व्यवस्था केलेली आहे, त्या बैठक व्यवस्थेवरती स्थानापन्न व्हायचं आहे आणि व्यासपीठाच्या डाव्या बाजूला असलेल्या सर्व युवकांना आणि मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की व्यासपीठाच्या मागे आपली बैठक व्यवस्था केलेली आहे, कृपया रिकामा खुर्च्यांच्या वरती बसून आपण या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
आलिश मोरे या इथं रिकामी जागा आहे, इथं एक 20 एक खुर्च्या मांडायचं, इथं रिकामी जागा आहे आणि ही खुर्च्या आहेत ना, इकडं इकडं लोक आहेत त्यांच्याकडे खुर्च्या मांड, त्यांना द्या बसायला.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे यांचं या ठिकाणी अवघ्या थोड्याच वेळामध्ये आगमन होत आहे. एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर आपल्याला शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत. मी या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेईन, तुम्ही विजय असं म्हणायचं आहे. एकदा हात वरती करा, मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की एकदा हात वरती करा, सगळ्यांनी या ठिकाणी हात वरती करायचं आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज येत नाही, मनापासून हिंदुहृदय सम्राटांचा जयघोष या ठिकाणी करायचा आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
आलेश, ती खुर्च्या तिथल्या मांडाच्या आता थांबवून इकडे या साईडला उभारलेले लोक आहेत त्यांना खुर्च्या द्या, इथं आहेत त्यांना द्या आणि इथलं मध्ये रिकामी जागा आहे तिथं थोडे खुर्च्या ठेवा. या ठिकाणी शिवसेनेचे नेते व माजी जिल्हा प्रमुख साईनाथ अभंगराव आपले विचार व्यक्त करतील.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा, गोब्राह्मण परिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर मौलाना आझाद, अहिल्याबाई होळकर या सर्व राष्ट्रीय युगपुरुषांना मानाचा मुजरा करून हिंदू हृदय हिंदू सम्राट, मराठी अस्मितेचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब, आज तुम्हाला हे मार्गदर्शन करण्यासाठी येत असणाऱ्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपस्थित जमलेल्या सर्व मोहोळ शहरातील तमाम नागरिक बंधू भगिनींनो, उपस्थित सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 11 नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मोहोळ नगरपालिकेची इलेक्शनची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रथम नगराध्यक्ष म्हणून आमचे बारसकर यांनी या नगरपालिकेचा पहिला मान मिळवला आणि त्यांच्या काळामध्ये जे विकासाची कामं, जी योजना होत्या ते काम करण्याची संधी त्यांना मिळाल्यानंतर या भागामध्ये रस्त्याची कामं असू द्या, समाज मंदिर असू द्या, पिण्याची पाईपलाईन असू द्या, ह्या सगळ्या योजना त्यांच्या काळामध्ये झाल्या. सुदैवानं महाराष्ट्रामध्ये आज सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये जर मैत्रीपूर्व निवडणूक आमची आणि भारतीय जनता पक्षाची असली आमची आणि राष्ट्रवादीची असली तर मोहोळकराच्या जनतेला मला सांगावं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांकडे सर्वात मोठं नगर विकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळं नगरपालिकेच्या विकासासाठी जेवढा निधी लागणार आहे तेवढा निधी आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या विकासासाठी मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याची उजनी धरणातून सोलापूरला डबल पाण्याची लाईन जाते. दक्षिण तालुक्याला पाण्याची लाईन भीमा नदीच्या माध्यमातून औंधच्या बंधाऱ्यातून पाण्याची लाईन जाते. उत्तर मधून पाण्याला लाईन जाते, उजनीतून बार्शीला जाते, पंढरपूरला जाते, सांगोल्याला 90 किलोमीटर लाईन जाते. पण गेले 40 वर्ष या सत्तेमध्ये प्रत्येक सत्तेमध्ये सहभागी असणारे आंदरकरांनी कधी मोहोळसाठी या ठिकाणी उजनी धरणावरून लाईन आखणीचा प्रस्ताव दिला नाही.